हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या मंगळवार 2 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. जयकांत पळून गेल्यामुळे गावकऱ्यांनी चक्क बाळजाबाईवर जीव घेणा हल्ला केला आणि बाळजाबाईला वाचवण्यासाठी दुष्यंतने कृष्णाशी लग्न केलंय, तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. मग हा ट्विस्ट आला तरी कसा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. krushna आणि दुष्यंत दोघे मंदिरात बसलेले असतात. दुष्यंतच्या चेहऱ्यावरून कृष्णाला समजतं की तो खूप दुःखी आहे. krushna त्याला विचारते, मला असं का वाटतंय, तुमचं मन कुणीतरी दुखावलंय, तुम्ही खूप दुःखी आहात. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, कधी कधी आयुष्यात अशा काही घटना घडतात ज्या तुम्हाला धडा शिकवायला घडलेल्या असतात. तुम्हाला खरं काय खोटं काय, माणसं कशी ओळखायची हे शिकवायला घडलेले असतात, असंच काहीतरी समज. krushna ही दुष्यंतला समजावून सांगते, जेव्हा कधी अंधार होतो घाबरून जायचं नाही, कारण अंधार झालाय याचा अर्थ उजेड सुद्धा होणार आहे. आणि आपल्या पदरी जे काही पडलं ते आपलं असं मानायचं आणि पुढे चालायचं, रडत नाही बसायचं. हे ऐकून दुष्यंतला धीर येतो आणि तो कृष्णाला म्हणतो, तू तर एखाद्या फिलॉसॉफर सारखीच बोलायला लागलीये. कृष्णाला याचा अर्थ समजत नाही. दुष्यंत म्हणतो, तू तत्वज्ञान देते, एखाद्या विचारवंतासारखी बोलतेय. krushna म्हणते, तसं का? तुम्हाला खरं सांगायचं तर मी जास्त शिकलेली नाहीये, परंतु आयुष्य जे काही शिकवतं ना ते दुसऱ्या कोणत्याही पुस्तकात कोणत्याही बुकात नाही सापडत. दुष्यंतला ही गोष्ट पटते. krushna दुष्यंतला म्हणते, मी आता जाते माझ्या घरला. दुष्यंत हो म्हणतो. krushna ही तेथून जाऊ लागते. त्याच वेळेस एक आजीबाई तेथे येतात आणि म्हणतात, लेकरांनो माझी थोडी मदत कराल का? दुष्यंत यासाठी तयार होतो आणि म्हणतो, हो आजी, सांगा ना काय करायचंय. तर ही आजी म्हणते, मी दरवर्षी माझ्या धन्याबरोबर या देवळात पंत्या लावायचे, परंतु दिवाळीत माझे धनी मला सोडून गेले. दरवर्षाची परंपरा खंडित होऊ नये म्हणून मी पंत्या लावायला आले, पण आता माझ्या डोळ्याला नीट दिसतही नाहीये. तुम्ही माझी मदत कराल का? पंती लावाल का? दुष्यंत आणि krushna यासाठी तयार होतात. तर ही आजीबाई म्हणते, तुमच्या दोघांचा जोडा अगदी लक्ष्मीनारायणासारखा दिसतोय. महादेवाने तुम्हाला हळदीचा प्रसाद सुद्धा दिलाय, आशीर्वाद दिलाय. तुम्ही दोघांनी हे काम केलं तर खूप चांगलं होईल. हे ऐकून krushna आणि दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. krushna आजीबाईला म्हणते, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तर दुष्यंत हा कृष्णाला समजावून सांगतो, जाऊ दे, आपण त्यांची मदत करूया. तेव्हा आजीबाई एक दोरा आणतात आणि krushna आणि दुष्यंतला दोन्ही उजवे हात पुढे करायला सांगतात. हे दोघे हात पुढे करतात तर आजीबाई त्यांचा हात एकत्र बांधतात. krushna आणि दुष्यंत एकमेकांकडे पाहू लागतात, पण दुष्यंत हा कृष्णाला इशारा करतो, जे होतंय ते होऊ दे. आजीबाई म्हणते, तुमच्या दोघांचा संसार खूप सुखाचा होईल आणि हा एका म्हातारीचा आशीर्वाद आहे. त्यानंतर आजीबाई ही मंदिरात जाते. तेव्हा krushna दुष्यंतला म्हणते, त्यांचा गैरसमज झालाय.
तर दुष्यंत कृष्णाला समजावून सांगतो, जाऊ दे ना, आज कुणीतरी मन दुखावल्याशिवाय घरी जाईल, त्यांना आपल्या मदतीची गरज आहे. कृष्णा यासाठी तयार होते. दोघेही मंदिरात जाऊ लागतात तर त्यांची धडक होते. कृष्णा दुष्यंतला म्हणते, आपल्याला पुन्हा एकदा धडक घ्यावी लागेल, नाहीतर डोक्यावर शिंग उगवतील. दुष्यंतचा नाईलाज होतो आणि तो कृष्णाच्या डोक्याला डोकं लावतो आणि त्यानंतर हे दोघेही मंदिरात जाऊ लागतात. पण दोघांचा हात एकत्र बांधलेला असल्यामुळे त्यांना सगळी कामं एकत्रच करावी लागतात. हे दोघे मंदिरामध्ये येतात. त्यानंतर सगळ्या पंत्या एका टेबलवर ठेवतात. कृष्णा आणि दुष्यंत हे दोघे मिळून या पंत्यामध्ये वात घालतात, तेल घालतात आणि दिवेही लावतात. दोघे जोडीने खूपच सुंदर दिसत असतात आणि आजीने सांगितलेले हे काम भक्तिभावाने करतात. संपूर्ण मंदिरात त्यांनी या पंत्या लावलेल्या असतात आणि मागे halad rusli kunku hasla या मालिकेचं खूपच भारी असं टायटल सॉन्ग सुरू असतं आणि हे दोघे एकमेकांच्या नजरेतच पाहत असतात. आजीबाई तेथे येते आणि म्हणते, लेकरांनो, तुम्ही खूपच चांगलं काम केलं. ती या दोघांच्या हातातील दोरा सोडवते आणि म्हणते, हा दोरा माझ्याकडे राहील. जेव्हा कधी तुमच्या आयुष्यात एखादं मोठं वादळ येईल ना, तेव्हा मी हा दोरा घेऊन परत येईल. तेव्हा दुष्यंत आणि कृष्णा जोडीने या दोघांच्या पाया पडतात. आजीबाई तेथून निघून जाते. कृष्णा दुष्यंतला म्हणते, मी आता येते. ती जाऊ लागते. इतक्यात आकाशात जोरात विजा कडाडतात आणि जोराचा पाऊस सुरू होतो. दुष्यंत घाबरतो आणि कृष्णाचा हात पकडतो. त्यानंतर दोघेही मंदिरातच झोपतात. पाऊस चालू असल्यामुळे त्यांना घरीच जाता येत नाही. दुष्यंतला दिसतं की कृष्णाला थंडी वाजते, त्यामुळे तो त्याचा कोट कृष्णाच्या अंगावर टाकतो आणि झोपी जातो. दोघेही रात्रभर झोपतात. सकाळ होते. कृष्णाला जाग येते तेव्हा ती पाहते की आपण रात्री मंदिरातच झोपलो होतो. दुष्यंतही येथेच झोपलाय. ती आपल्या अंगावरील कोट दुष्यंतच्या अंगावर टाकते, देवाला नमस्कार करते आणि आपल्या घराकडे यायला निघते. तर भक्ती कृष्णाची वाटच पाहत असते. कृष्णा कोठे राहिली हाच विचार तिच्या मनात येतो. तेवढ्यात कृष्णा तेथे येते. भक्ती तिला विचारते, रात्रभर वावरतच होते का? तुझं काय करायचं? जेवलीही नसशील. चल मी तुझ्यासाठी गरमागरम भाकऱ्या थापते, लवकर आवरू ये. तर कृष्णा ही भक्तीला थांबवते आणि विचारते, भक्ते, मी जेव्हा मागे वळून पाहिल तेव्हा माझ्या हक्काचं माहेरसुद्धा मला नसेल ना? जोपर्यंत बा होता तोपर्यंत मला आधार होता. बा गेला आणि माझा आधारच गेला. आईने कधीच मला प्रेम दिलं नाही. जशी पूजाला प्रेमाने पिला अशी हाक मारते तशी मला कधीच मारली नाही. तू आहेस म्हणून मी जगू शकले, पण यानंतर माझं काय होईल? माझं माहेरच असेल तर माझं सासर कसं असेल? मला माहितीये मी आगीतून फुफाट्यात चालले.
त्या जयकांतबरोबर लग्न केल्यानंतर माझ्या आयुष्याचं वाटोळ होणार आहे. तो जयकांत मला खूप त्रास देईल, पण मी काय करू शकते, माझ्या आयुष्याचं वाटोळ वाटोळ झालंय असं म्हणून krushna ढसाढसा रडू लागते. भक्ती तिला मिठी मारते आणि तिला शांत करते. त्याच वेळेस सावित्री तेथे येते. ती खूप खुश असते आणि सांगते, पाहिलं का काय आलंय, आज तुझी हळद आहे ना, म्हणून वाड्यावरून बाळजाबाईने आपल्यासाठी हा शकून पाठवलाय. पिवळी धमक साडी, दागिने, कानातले, अंगठी, हिरव्या बांगड्या असं सगळं ती कृष्णाला दाखवते. परंतु कृष्णाचा या सगळ्यामध्ये काहीही इंटरेस्ट नसतो. ती खूप दुःखी असते. तर सावित्री मात्र चांगलीच खुश असते आणि म्हणते, तू अजून आवरलं नाहीये का, जा आवरू ये, आज तुझी हळद आहे ना, आणि बाळजाबाईने एवढं सगळं पाठवलंय, तुला ही साडीही नेसायची आहे आणि सगळे दागिने सुद्धा घालायचे, जा लवकर आवरू ये असं म्हणून सावित्री हे शकून तेथे ठेवते आणि तेथून निघून जाते. krushna ह्या साडीकडे पाहते. ती साडी घेते, परंतु साडी घेत असताना त्यावर ठेवलेल्या बांगड्या आणि दागिने हे खाली पडतात आणि काचेच्या बांगड्या फुटतात. बांगड्यांचा आवाज ऐकून सावित्री बाहेर येते आणि हिरव्या बांगड्या फुटल्या हे पाहून तिला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, हा तर खूप मोठा अपशकून झालाय, आता आपलं काय होईल, या लग्नाचं काय होईल. यामुळे ती खूप चिडते. तर krushna मात्र दुःखीच असते. तिला याचा काहीच फरक पडत नाही, कारण या लग्नामुळे आपल्या आयुष्याचं तसंही वाटोळच होणार आहे. त्यामुळे काय शकून आणि काय अपशकून हाच प्रश्न तिला पडलेला असतो आणि ती दुःखी होते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की krushna आणि जयकांत या दोघांच्या हळदीच्या दिवशीच आढळराव हे जयकांतला गायब करणार. जयकांत हा कृष्णाबरोबर लग्न करण्यासाठी, हळद करण्यासाठी पोहोचणारच नाही आणि त्यानंतर काही गावकरी तेथे जमतील. हे गावकरी सुद्धा आढळरावांनीच पाठवलेले असतील आणि हे गावकरी खूप चिडलेले असतील. ते बाळजाबाईला म्हणतील, बाळजाबाई, जयकांत हा गायब झालाय, याचा अर्थ तो पळून गेलाय, त्याला कृष्णाशी लग्न करायचं नाहीये. तुम्ही संपूर्ण गावासमोर वचन दिलं होतं, शब्द दिला होता की तुमच्या घराण्याची सूनच krushna बनणार, जयकांतबरोबर तिचं लग्न होणार, परंतु आता जयकांत पळून गेलाय, याचा अर्थ krushna आणि जयकांतचं लग्न होणार नाही, krushna तुमच्या घराण्याची सून होणार नाही आणि तुम्ही तुमचा शब्द मोडताय आणि काहीही करा, जयकांतला शोधून आणा आणि या दोघांचं लग्न लावून द्या, नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाही असं म्हणून हे गावकरी खूपच आक्रमक होतील आणि चक्क बाळजाबाईवर हल्ला करतील, जीवघेणा हल्ला करतील, तिच्यावर काठी उगारतील. पण त्याच वेळेस दुष्यंत पुढे येईल आणि तो हा बांबू पकडणार आणि म्हणेल की जर माझ्या आईच्या शब्दाला एवढीच किंमत असेल तर मी कृष्णाबरोबर लग्न करेल, माझ्या आईचा शब्द मी पूर्ण करेल, ती रांगणे पाटील घराण्याची सून होईल. आणि हे ऐकून आढळराव तर चांगलेच खुश होतील, परंतु krushna आणि बाळजाबाई यांना जबर धक्काच बसेल, कारण दुष्यंत असा कधी विचार करील, असा कधी निर्णय घेईल याबद्दल कोणालाही शक्यता वाटली नव्हती. परंतु आपल्या आईच्या मानासाठी, तिच्या शब्दासाठी, तिचा जीव वाचवण्यासाठी दुष्यंत हे करण्यास तयार झालाय. म्हणजे एकूणच आता या मालिकेत एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. जयकांत गायब झाला नाहीये, पळून गेला नाहीये, तर त्याला आढळरावांनीच गायब केलंय, किडनॅप केलंय. परंतु जोपर्यंत दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न होत नाही तोपर्यंत तो येणार नाही एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा हा ट्विस्ट पाहायला एक्सायटेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.